तर मग मंडळी, आम्ही आज चाललो आहे चिंबोऱ्यांना जे एस डब्ल्यूच्या इकडं. आणि कसा काम काढता बघा चिंबोऱ्यांचा. व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, चिंबोऱ्यांची मजा येईल बघायला आज. आणि मंडळी बघा, पगोल्यांवर चाललोयच आणि रस्त्यामध्ये दर्शन बघा कसला झाला आहे, एक नंबर. म्हणजे आज चिंबोऱ्यांचा शंभर टक्के काम पच्चीस होणार, एक नंबर चिंबोर लागणार. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, बघत राहा तुम्ही कसा काम काढता चिंबोऱ्यांचा. आणि आता आलो आहे पेट्रोल पंपावर, पेट्रोल टाकून घेत आहो, लांब जायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय रस्ता कसा खराब झाला आहे, रस्त्याला पूर्णपणे खड्डे पडलेत. आणि तुम्ही गाड्या बघा अशा वाकड्या तिकड्या वाकड्या तिकड्या चालतात. आणि बघा खड्डे बघा खड्डे, हा इथून थोडा प्लेन आहे पण पुढे बघा, पुढे पण खड्डेच आहेत. आणि समोर येतोय आपला धरमतर ब्रिज. आणि ब्रिज बघा, ब्रिजवरून समजेल आपल्याला पाणी भरलं आहे का नाही भरलं आहे. ब्रिजवर आलो आहे, बघूया आता, समजेलच आपल्याला इथे थोड्या वेळात. आणि हाच तो ब्रिज नारळी पौर्णिमेला जिथून उड्या मारतात, आणि हाच तो फेमस ब्रिज आहे. तर मग मंडळी कसं काय, बरं आहे ना? आज आम्ही चाललोय चिंबोराना, जे एस डब्ल्यूच्या इकडे चाललोय, काहीतरी नवीन, कारण का आमच्याकडे खारीत चिंबोरी संपवली आम्ही गेल्या व्हिडिओलाच. आणि आता जे एस डब्ल्यूच्या इकडे चाललोय. हे बघा आद्या आहे, बंधन खाडे आहे. जे एस डब्ल्यूचा लोकेशन तुम्हाला दाखव. आणि जे एस डब्ल्यूचा लोकेशन बघा, फर्स्ट टाइमच आलोय आम्ही, पण कोणाच्या तरी सांगण्यावरूनच आलोय. लोकेशन बघा तुम्ही, एक नंबर आहे. आणि ही जे एस डब्ल्यू कंपनी आहे. न नवीन नवीन स्पॉट आम्ही घेत राहतो फिशिंगला पण आणि चिंबोरांसाठी पण. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला चिंबोरांची तबाही आज पण दाखवू, गेल्या व्हिडिओमध्ये पण दाखवले, ह्या व्हिडिओमध्ये पण बघायला भेटेल. आदित्य पाटील, बंधन खाडे. आणि फायनली आत्ताशी लोकेशन भेटला. जाम धावून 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 आलो. हे बघा एवढा भुलभुलैया एरिया आहे ना, डायरेक्ट कायच समजत नाही. आणि आताशी पोचलोय जागेवर. आणि आज बांधतोय आम्ही, आज बांधून झाल्यावर तुम्हाला दाखवतो. पगोल टाकतोय आणि पाणी आलाय. आणि नेहमीप्रमाणे आम्ही एक तास लेटच असतोय आणि आज पण लेटच झालोय. पाणी तर जाम आलाय, बघूया व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, दाखव तुम्हाला आम्ही.
आणि हे बघा, हे ती वाल आहे. आम्हाला जे मेन पाहिजे वाल ते भेटले नाही, हे वेगळीच वाल भेटले. त्या वालीला पाणी आलं आत्ताच. आणि पाण्याचा स्पीड बघा, स्पीड जास्त आहे पाण्याचा. भुलभुलैया आहे, भुलभुलैया डायरेक्ट असा वाकून बिकून जायला लागतोय पूर्णपणे. जाम कचरा आहे, झाडात झाड आहेत पूर्णपणे, पूर्ण झाडा झाडात ना टाकायचे आहेत पगोल्या. पाण्याचा स्पीड भरपूर आलाय.
आणि आता पहिलेच पालवणी घ्यायला चाललोय. पाणी तर भरपूर आलाय, आम्हाला काय वाट भेटलीच नाही. जी मेन खोस पाहिजे ती खोस काय भेटले नाही. आम्ही टाकले वेगळ्याच खोशीमध्ये. आणि गाछाड बघा किती आहे, एवढ्या झिरकाडीतून जाऊन जाऊन टाकल्यात पगोल्या. हो का, बेकार डायरेक्ट चिक्कल चिक्कल आहे. आणि ढेंगे आलेला आहे. ढेंगेची साईज बघा, साईज साईज बघा, साईज एक नंबर ढेंगे आहे. आई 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 अरे कुर्ली बघा, कुर्ली. आणि कुर्लीची साईज बघा. थोडा जर लेट झालो असतो तर कुर्ली एक नंबर गेली असती आमची. कुर्लीची साईज बघा, साईज.
कणीवच बसलेली,
आणि आदित्य पाटील is king.
जाऊन तर नाही द्यायचो. हाय
ती बघा कशी खातोय बघा. आणि कुर्ली बघा, कुर्ली, कुर्लीची साईज बघा, एक नंबर कुर्ली आहे. आणि पहिलीच पालवणी झाली आहे. आणि पहिलीच पालवणीची चिंबोरी बघा तुम्ही, पहिलीच आहे कुर्ली, बांधायला घेतली आहे. आणि कुर्लीची साईज बघा. आणि दुसरी पण ही कुर्लीच बघा, कुर्लीची साईज बघा, एक नंबर आहे. आणि बांधाची पद्धत बघा, प्रत्येकाची वेगवेगळी असतो. आमची ही आहे. आणि ढेंग्याची साईज बघा तुम्ही, एक नंबर साईज आहे ढेंग्याची. आणि अशी जे कुर्ली आहे, कुर्लीची पण साईज बघा तुम्ही.
त्याच्या डब्बर बसले.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, ह्याच्यामध्ये डबल होईल बहुतेक, एवढी मोठी कुर्ली आहे नुसती. आणि बघा ही ती कुर्ली ढेंग्यासारखी दिसतोय मोठी. कुर्लीची साईज बघा, साईज एक नंबर आहे. आणि आता ही शेवटची पालवणी, म्हणजे लास्ट पालवणी डायरेक्ट झुलताव. पाणी बघा, पाणी किती भरलाय, पूर्णपणे पाणी भरलाय. पगोल्या उचलताना पण सांगता येत नाही चिंबोरा येल का नाही येल. पाणी एवढा भरलाय ना, जाम भरलाय. शेवटची पालवणी, एक पालवणी घेतली, एक पालवणीची चिंबोरी बांधलीत, ते दाखवली नाही तुम्हाला, सॉरी. आता ही दुसरी पालवणी आणि चिंबोरा बघा, दुसरी पालवणीचा चिंबोरा बघा पहिलाच. आणि बघा दोन दोन, त्यातनं फक्त एकच घेणार आम्ही, एक सोडणार, एक छोटा आहे नंतर सोडू आता. आणि बघा तुम्ही लोकेशन बघा, लोकेशन एक नंबर लोकेशन आहे.
का आरमार चिंबोरी लागतो
आणि आदित्य पाटील बोलते आरमार चिंबोर लागताय, एकात दोन दोन येतात डायरेक्ट.
इथनं ढेंगे आणतो ना का
आणि तिथून बोलतोय ढेंग्या घेऊन येतोय. बघूया, चाललाय पगोली उचलाला आणि आलाय मस्तपैकी.
पक्का काय पुरले आहे. I my sorry.
कुर्ली आहे आणि झाडांच्या खालीच चिंबोर लागतात. बघा
जवळ टाकलं.
हे बघा चिंबोरांची साईज बघा, साईज
ही पहिली हा बघून लक्ष ठेव माझ्या.
छोटा आहे, सोडतो आम्ही याला. अरे रे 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 रे. आणि साईज बघा, साईज. डाय मारून चिंबोरा काढलाय. चिंबोरा गेला असता आणि आदित्य पाटीलने डाय मारली त्याच्यावर आणि चिंबोरा घेतला आतमध्ये. बघा एक नंबर पीस आहे. आणि आम्ही पगोल्या टाकल्यात पूर्ण डबक्या डबक्यात, कारण का पाणी हा भरपूर भरलाय
तिकडे लांब आहे.
बघा. आणि डबक्या डबक्यात पण चिंबोरी बघा कसली लागतात, एक नंबर.
ढेंगे सगळी जे डब्ल्यू चा माल आहे.
आमचा लोकेशन आजचा नवीन आहे पण एक नंबर आहे. बघा तुम्ही. आणि बघा तुम्ही, एक पगोली पण रिकामी गेले नाही. आणि J S W ची चिंबोरी बघा, चिंबोरी.
जे डब्ल्यू चा माल.
आणि चिंबोरी बघा, चिंबोरी पूर्ण एक पण पगोली रिकामी गेले नाही.
पगोली रिकामी नाही पण.
आणि पूर्णपणे झाडांच्या मुलखंडानाच आम्ही पगोला टाकल्यात, एक पण अशी पगोली काय खाडीमध्ये टाकले नाही आणि एक पण पगोली अशी रिकामी गेले नाही. बघा तुम्ही, एक पण पगोलीला रिकामी गेले नाही. पूर्ण पगोल्यांना एक एक चिंबोरा येतोच येतोय. आणि हीच पगोली फक्त एक रिकामी गेली. आणि बघा तुम्ही ढेंग्या बघा, ढेंग्या. एक पगोली रिकामी गेली पण पुढच्या पगोल्या बघा भरीव आहेत.
पाणी वाढला लागा आल्या तर एक नंबर.
आणि तुम्ही बघा एक पण म्हणजे अशी पगोली खाडीमध्ये टाकलेली नाही आम्ही. प्रत्येक पगोली हे झाडांच्या खालीच टाकले. झाडांच्या खालीमध्ये बघा तुम्ही, एक पण पगोली रिकामी गेली नाही, एकच पगोली रिकामी गेली. आणि प्रत्येक पगोलीमध्ये चिंबोरा येतोयच येतोय. आणि बघा तुम्ही कुर्ली बघा, कुर्ली, कुर्लीची साईज बघा. आणि अख्ख्यामध्ये कुर्ली टाकताना पडले. आणि हा बघा ह्याला चाफाला सांगलाय नाही, एक नंबर चापतो हा, कुठं पण न्यायला काय ना काहीतरी खोदून काढणारच काढणार. आणि शेवटी कुर्ली ही बघा काढलीच. शेवटी नाव काय, आदित्य पाटील किंग.
अरे मोठा
आणि बघा पगोल्या आमच्या अजून संपल्यात नाही. पगोल्या आणल्यात आम्ही तीस पस्तीस. आणि पगोल्या बघा एक पण पगोले रिकामी नाही, कुर्ली. आणि चिंबोरी बघा, चिंबोरी आखा भरलाय पूर्णपणे आज.
बसव तुला.
आणि हा बघा अशा पगोल्या बसवायला लागतात झाडांच्या खाली. पगोल्या बसून बसून आम्ही चिंबोरी एवढी काढलेत ना. आमच्या बहुतेक पगोल्या राहिल्यात शेवटच्या सात आठ. आणि आदित्य पाटील सांगतो या, मी काढलाय चिंबोरा छोटा आणि सोडला त्याला, जाऊ दे. आणि आता बघा झाडाच्या खालना काढतोय वाटतं. आणि झाडाच्या खालना काढलेला आहे कुर्ली. कुर्लीची साईज बघा, एक नंबर साईज आहे. आणि चिंबोरी बघा, चिंबोरी आख्याच्या वरती यायला लागली शेवटी. आणि आदित्य पाटील सांगतो या, आणि काढलेला आहे ढेंग्या.
येऊन वाघाला बघा.
या या करतोय आणि करतोय काम एकदम टाईट नीट. आणि तुम्ही पाणी बघा, पाणी किती भरलाय पूर्णपणे, पूर्ण गावात भरलाय. इथं पाणी येत नाही आणि पहिलाच झालाय. आणि हे बघा ह्या असल्या झाडांच्या बुंदातून काढली जातात ही चिंबोरी. एक नंबर चिंबोरी लागली जात. आणि तुम्ही लोकेशन बघा, जे एस डब्ल्यू. हे दुसरी पालवणी, दुसरी पालवणीची चिंबोरी बघा. चिंबोरी बांधतोय हा बघा, एक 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 करून बांधतोय. आणि दुसरी पालवणीची चिंबोरी बघा, एक नंबर चिंबोरी लागली. आणि प्रत्येक चिंबोरीची तुम्ही साईज बघा, साईज एक नंबर साईज आहे. आणि जास्त करून तर लागल्यात कुर्ल्या. बघा मगाशी बोललो शेवटची पालवणी म्हणून, झुलतोय म्हणून, पण आम्ही झुलल्या नाही का तर चिंबोरी लागली भरपूर. आणि आता ही परत एक पालवणी घेतली एक्स्ट्रा. आता बघूया, अठ्ठावीस पगोल्या आहेत. तर आता अठ्ठावीस पगोल्यामध्ये किती चिंबोरी येतात परत ती बघायची आहेत. तर झाडांच्या मुलखांडातून किती अजून निघतात ती बघण्यासाठी आम्ही थांबलोय. आणि बघूया, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि ढेंग्या बघा, ढेंग्या, आणि ढेंग्याची साईज बघा, एक नंबर साईज आहे. आदित्य पाटील. आणि छोटा पीस सोडून दिला,
काय नाही लागेल नाही.
छोटा पीस सोडून द्यायच्या लायकीची आता लागतात चिंबोरी. कोणाला तल्यामध्ये पाहिजे असली सोडवायला तर कॉन्टॅक्ट करा आदित्य पाटील, इंस्टाग्रामला मेसेज करा. चला मग निघतो आता घरी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.